श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत chitra lele यांचे विचार, आपलं मतदान मोलाचं योगदान. आज आपण ऐकणार आहोत तिसरा भाग.
नुकतीच एक जाहिरात पाहण्यामध्ये आली. त्याच्यामध्ये एका दुकानात गेलेल्या अनेक व्यक्ती आपापल्या ऑर्डर्स आनंदाने देत आहेत, पण त्यांना मात्र वेगवेगळ्याच ऑर्डर्स मिळत आहेत. नॉनव्हेज मागितलेल्या व्यक्तीला व्हेज मिळाली आहे, बर्गर मागितलेल्या व्यक्तीला पास्ता मिळाला आहे आणि सगळीकडे गोंधळ उडून ते म्हणतात आमच्या ऑर्डर्स का बरं देण्यात नाही आल्या? नाही, आम्हाला तुम्हाला हीच ऑर्डर द्यायची आहे आणि तुम्हाला ही घ्यावी लागेल. अरे पण आमची आवड, आमचं मत ह्याला काही किंमत आहे की नाही? आणि यातून पुढे मात्र ही चर्चा वळतीये निवडणूक आणि मतदानाकडे. जर आपण आपल्या मताविषयी, आपल्या आवडीविषयी एवढे जागरूक आहोत तर तेच मत आणि तीच आवड आपण निवडणुकीत का बरं दाखवत नाही? यामधली महत्त्वाची भूमिका मतदार म्हणून, एक कर्तव्य म्हणून बजावण्यासाठी आपण मागे का पडत आहोत? निवडणुका आल्या की हक्काची सुट्टी, नाहीतर हक्काची रजा आणि त्याला जोडून सुट्टी, फिरायला जाणं याचं प्लॅनिंग करण्याबरोबरच मतदानाच्यासाठी माझ्याकडे मतदार ओळखपत्र आहे का, यादीमध्ये माझं नाव आहे का, याची तपासणी का बरं होत नाही? कारण हे केलं तर ऑप्शनल आहे, ऐच्छिक आहे, याबद्दलची एक उदासीनताच एकूणच समाजामध्ये दिसत आहे. या लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुका हे एक महत्त्वाचं साधन आहे. यामध्ये मतदार आपले प्रतिनिधी, आपली मतं, आपल्या इच्छा अपेक्षा त्यांच्याद्वारे यामध्ये प्रतिबिंबित करत असतात. निवडून आलेले उमेदवार आम्हाला कसा जनमताचा पाठिंबा आहे हे सांगत आपल्या निर्णयाला जनमताचा पाठिंबा हे ठासवण्याचा प्रयत्न करत असतात. आपण एखाद्या गोष्टीमध्ये जेव्हा सहभाग घेतो, जेव्हा त्याच्यामध्ये आपलं गुंतलेपण असतं, तेव्हा ती गोष्ट आपली वाटते, त्याच्यामधला सहभाग अर्थपूर्ण वाटतो. ते राजकारण, ते निवडणुका, ते काहीतरी तिकडचं दुसरं दुसऱ्या भागातलं आहे आणि आम्ही एका अलिप्त भागात राहतो जिथे सगळं स्वच्छ आणि सुंदर आहे, अशा धारणांमधूनच हे टाळण्याकडे, राजकीय उदासीनतेकडे पाहिलं जात आहे. विशेषतः तरुण वर्गामध्ये मतदानाविषयी जागरूकता निर्माण होणं आणि त्यांनी पुढे येऊन मतदान करणं महत्त्वाचं आहे. ज्या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी होतो आहोत त्याची अंतिम जबाबदारी एक मतदार म्हणून माझी आहे आणि ही निर्णय प्रक्रिया मला आपलीशी वाटते, तिथूनच चर्चेला सुरुवात होते. चर्चेमधून राजकीय प्रक्रिया आकाराला येते आणि जेव्हा चर्चा मत, मग ते विरोधी मत, नकारात्मक मत याचाही उल्लेख याच्यामध्ये केला जातो. राजकीय उदासीनता, राजकीय अस्वस्थता समजून घेण्यासाठी जनमत, लोकमत, त्यांच्या आशा अपेक्षा याची चर्चा होणं महत्त्वाचं आहे. चर्चांमधून वेगवेगळे प्राधान्यक्रम पुढे येतात. आवश्यक त्या मागण्या, विकासक्रम, त्याचे नियमन करण्यासाठी आवश्यक यंत्रणा कशा असाव्यात याविषयी चर्चा घडत जाते.
बदल बदलाची प्रक्रिया कशी असावी याच्याविषयी चर्चा होते. याच्यातूनच आपलं मत, आपली आवड मतदार नोंदवतात, आपला आवाज पोचवतात. स्वतंत्र विचार, स्वतंत्र मत हे लोकशाहीची खरी ताकद आहे. राजकीय सहभाग वाढवण्यातून, मतदानातून आपण आपली राजकीय यंत्रणा बळकट करत असतो. जेव्हा बॅलेटला जागा राहत नाही तिथे बुलेट येणं आणि चर्चा संपून मुद्द्यागुद्द्यांवर गोष्टी येणं सहज शक्य असतं. म्हणून खुलेपणाने मत मांडणं, मत मांडण्यासाठी सार्वजनिक अवकाश असणं आणि त्यावर आपला निर्णय देणं या सर्व दृष्टीने विचार केल्यावर निवडणुका आणि मतदान याचं महत्त्व समजत जातं. कोणत्याही मर्यादित निकषांच्या आधारे आपला उमेदवार निवडावा हे याच्यामध्ये अपेक्षित नाही. मतदारांनी कोणत्याही दबावाखाली न येता स्वतंत्रपणे मतदान करावं, पुढे येऊन आपल्या हक्काचं मत अवश्यपणे द्यावं. वयाची अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर भारताच्या सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार संविधानाने दिला आहे. आपले अधिकार, आपला आवाज आपण नागरिक म्हणून बुलंद करूया. निवडणुका हा एक टप्पा झाला, याच्या पुढील टप्प्यातही जागरूक मतदार म्हणून आपण लोकशाही मूल्य आणि प्रक्रिया जतन करण्याचा प्रयत्न करूया. त्याची सुरुवात मतदानापासून करूया. या येत्या निवडणुकीत मतदानासाठी जरूर बाहेर पडूया, मत देऊया, आपली लोकशाही बुलंद करूया.
आपलं मतदान मोलाचं योगदान, chitra lele यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.